नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज मेडिकल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये म्हणजेच संपूर्ण वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया प्रोसेस, ज्याला आपण प्रोसेस म्हणतो, या प्रोसेसमधील FREE EXIT नावाचा जो टर्म नेहमी वापरला जातो त्याला आपण काय, कशा, त्याचा अर्थ काय, FREE EXIT म्हणजे काय आणि त्याच्या संदर्भातला डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. वास्तविक बऱ्याच वेगवेगळ्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये उदाहरणार्थ MCC all India कोट्याच्या MBBS BDSच्या पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालं, किंबहुना महाराष्ट्र CET सेलच्या ए ग्रुपच्या MBBS BDSच्या पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालं म्हणजे अलॉट झालं आणि CET सेलच्या दुसऱ्या सुद्धा बी ग्रुपमध्ये BMS किंवा BHMSचं कॉलेज पहिल्या राऊंडमध्ये अलॉट झालं, किंबहुना सी ग्रुपमध्ये फिजिओथेरपी आणि अलाइड कोर्सेसमधलं कॉलेज अलॉट झालं. म्हणजे आपल्याला चॉईस फिलिंग दिल्यानंतर एखादं कॉलेज आपल्याला चॉईसेसमधील एक मिळालेलं असेल आणि ते कॉलेज जर तुम्हाला घ्यायचं नसेल तर त्या गोष्टीला आपण FREE EXIT असं म्हणतो. म्हणजे मिळालेलं कॉलेज न घेणं असं त्याचा अर्थ होतो. बऱ्याच वेळा या प्रक्रियेमध्ये जर समजा ते कॉलेज सोडलं, म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये ह्या सर्व प्रक्रियेमध्ये प्रवेश प्रक्रियेमध्ये आपण एखादं कॉलेज मिळालेलं असलं आणि ते जर घेतलं नाही, म्हणजे जॉईन केलं नाही, म्हणजे प्रत्यक्ष कॉलेजचा डिमांड ड्राफ्ट आणि फीज घेऊन कॉलेजवरती प्रत्यक्षात गेलो नाही तर त्याला आपण FREE EXIT म्हणतो. आता फ्री एक्झिटच का, तर या पहिल्या राऊंडला तुम्हाला FREE EXIT असते, म्हणजे इथून पुढे नियम स्ट्रिक्ट होत जातात, म्हणजे कडक नियम होत जातात. सेकंड राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज मिळालं आणि तुम्ही घेतलं नाही तर तुम्हाला एक्झिट होते पण फ्री होत नाही, तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडत असता. सेकंड राऊंड मग तो कोणताही असेल, उदाहरणार्थ CET सेलचा MBBS BDSचा दुसरा राऊंड असेल तर तुम्हाला जर कॉलेज मिळालं आणि घेतलं नाही तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. त्याचबरोबर BMS BUMS BHMSचा एखादं कॉलेज मिळालं आणि ते तुम्ही दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला मिळालं असेल किंवा फिजिओथेरपीच्या दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं असेल तरी सुद्धा तुम्ही त्या प्रोसेसच्या म्हणजे तुम्ही त्या प्रोसेसच्या बाहेर पडता, म्हणजे तुम्हाला तिसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येत नाही. परंतु त्याला एक डिस्क्लेमर आहे की थर्ड राऊंडमध्ये परत फ्रेश रजिस्ट्रेशन आपल्याला करता येऊ शकतं, परत फीस भरून आणि परत आपल्याला लिस्टमध्ये नाव येऊ शकतं. हा भाग वेगळा आहे. परंतु पहिल्या राऊंडमध्ये फक्त मिळालेलं कॉलेज नाही घेतलं तरी चालतं, ह्याला आपण FREE EXIT म्हणतो. उदाहरणार्थ जर ऑल इंडिया कोट्यामध्ये MCC मध्ये जर समजा एखादं कॉलेज आपल्याला मिळालं ते डीम्ड असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 2,05,000 रुपये फीज डिपॉझिट आणि 5,000 फीज भरून आपण एंट्री केलेली असते आणि पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं ते घेतलं नाही तर FREE EXIT होते, म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला फ्रेश चॉईस फिलिंग करता येऊ शकते, तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडत नाही. मात्र दुसऱ्या राऊंडमध्ये जर समजा चॉईस फिलिंग केली आणि आपल्याला कॉलेज मिळालं ते घेतलं नाही तर मात्र तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, परंतु तुमचे 2,05,000 सुद्धा म्हणजे फोरफिट होतात, म्हणजे डिपॉझिट जप्त होतं. मात्र तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र परत फ्रेश 2,05,000 भरून डीमसाठी परत आपल्याला चॉईस फिलिंग करता येऊ शकते. ही प्रक्रिया फक्त प्रत्येक राऊंडमध्ये एंट्री असल्यामुळे MCCच्या ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला फक्त करता येऊ शकतं. महाराष्ट्र राज्यामधल्या प्रोसेसमध्ये राऊंड 1 मध्ये आणि मॉपअप राऊंड किंवा राऊंड 3 मध्ये फक्त एंट्री करता येऊ शकते कोणत्याही प्रोसेसमध्ये. उदाहरणार्थ ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या MCC मध्ये CET सेलच्या MBBS BDSच्या पहिल्या राऊंडमध्ये, BMS BUMS BHMSच्या पहिल्या राऊंडमध्ये, फिजिओथेरपीच्या पहिल्या राऊंडमध्ये जर कॉलेज मिळालं आणि ते तुम्ही नाही घेतलं तरी सुद्धा चालू शकतं, त्याला आपण FREE EXIT असं म्हणतो. उत्तर प्रदेशमध्ये गेल्या वर्षीपासून सुद्धा पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज घेतलं नाही घेतलं तरी चालतं, कारण त्याला पण FREE EXIT आपण म्हणतो. त्याचबरोबर कर्नाटकमधल्या पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज जर तुम्हाला मिळालेलं असेल आणि ते जर तुम्ही नाही घेतलं तरी सुद्धा चालू शकतं, पण त्याला FREE EXIT अशी टर्म नाही आहे, तर त्याला चॉईस एक्सरसाइज म्हटले जातं आणि त्या चॉईस एक्सरसाइजमध्ये आपल्याला जो 2 नंबरचा ऑप्शन आहे किंवा 3 नंबरचा जो ऑप्शन आहे तो घेतला जातो, त्याला चॉईस एक्सरसाइज 3 असं म्हटलं जातं. म्हणजे तुम्ही ते कॉलेज सोडू शकता आणि दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येऊ शकते. एकंदरीत मात्र त्या ठिकाणी मात्र कर्नाटकमध्ये तुम्हाला जे मिळालेलं कॉलेज आहे ते जर नाही घेतलं पहिल्या राऊंडमध्ये, जॉईन नाही केलं तर ते दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र ते डिलीट होतं, त्याच्या खालचे सगळे ऑप्शन्स डिलीट होतात. एकंदरीत FREE EXIT म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज नाही घेतलं तरी चालू शकतं, तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडत नाही, याला आपण FREE EXIT असं म्हणतो. एकंदरीत FREE EXIT हे टर्म आपल्याला लक्षात आले असेल. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या ह्या काउन्सिलिंगच्या मार्गामधील एक एक टप्पा विशद करण्यासाठी मी आलो होतो. कदाचित हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.